माननीय दादाजी भुसे साहेब यांनी व्यावसायिक वाहनांचे फिटनेस सर्टिफिकेट दंड रद्द करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिला, त्याबद्दल संपूर्ण वाहन खरेदी विक्री व्यापारी संघटना नांदूर नाका नाशिक जिल्हा वतीने सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला शिवाजी बोर अध्यक्ष नाशिक जिल्हा टॅक्सी टॅक्सी चालक संघटना, Shri Ramesh Dhondge C A I C D I अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, Shri Sagar Karpe C A I C D I उपाध्यक्ष नाशिक, तसेच सूत्रसंचालन श्री भाऊसाहेब जाधव, विनोद चोरडिया, किरण पवार, आकाश जाधव, पंकज घोटेकर, शंकर माळी, गणेश कदम आदी सर्व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संभाजीनगर रोड वाहन विक्रेता संघटनेच्या माध्यमातून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय आर डी धोंगडे साहेब, माननीय शिवाजी भोर साहेब, सागरभाऊ करपे, आशाताई पाटील, दिगंबरजी मोगरे, शिवाजी भोर, विष्णुकाका सूर्यवंशी, शशीभाऊ उनवणे, भाऊसाहेब जाधव, आपल्या नांदूर नाका वाहन विक्रेता संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संघटनेचे पदाधिकारी, शिवसेना महाराष्ट्र शिववाहतूक सेना, सर्व फायनान्स आणि बँक संघटनेचे पदाधिकारी, भाऊसाहेबजी जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये मालेगावच्या रिक्षा चालकांनी एक निवेदन दिलं होतं की जेवढे त्या रिक्षा रिक्षाचं जर फिटनेस नूतनीकरण करायचं असेल, जेवढा उशीर झालेला असेल तेवढे दिवस प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये दंडाची आकारणी केली जाते आणि सर्वसामान्य रिक्षा चालकाला तो दंड परवडणारा नाही. अशा प्रकारचं निवेदन पहिल्यांदा मालेगावच्या मातोश्री रिक्षा चालक मालक संघटनेने मला मालेगावला दिलं होतं.
नंतरच्या काळामध्ये आपल्या नाशिकला सुद्धा अनेक संघटनांनी या संदर्भातलं निवेदन या ठिकाणी दिलं आणि अशाच पद्धतीचे संपूर्ण महाराष्ट्रातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना की हा जो प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचा दंडाची आकारणी होते, याच्यामुळे रिक्षा चालक असेल, टॅक्सी चालक असेल आणि इतरही जी काही कमर्शियल वाहनं आहेत, या वाहनांच्या वर अगदी दोन पाच हजार रुपयाच्या पासून तर पाच पन्नास हजार रुपयांच्या पर्यंत दंडाची आकारणी त्या ठिकाणी होत असते आणि हा एक प्रकारे त्या वाहन चालकावर मोठा अन्याय आहे आणि तो अन्याय दूर केला पाहिजे, अशा प्रकारची महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे त्या ठिकाणी होती. मला वाटतं नाशिकचं निवेदन प्राप्त झाल्याच्या नंतर मी परत एकदा मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती केली, पाठपुरावा केला आणि योगायोगाने विधानसभेचं अधिवेशन चालू असतानाच त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी या सर्व गोष्टींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून या प्रति दिवस पन्नास रुपये दंड आकारणीच्या निर्णयाला स्थगिती देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घोषित केला. प्रामुख्याने महाराष्ट्रातील तमाम रिक्षा चालकांच्या वतीने, टॅक्सी चालकांच्या वतीने आणि जी काही व्यावसायिक वाहनं आहेत त्या व्यावसायिक वाहनांच्या वतीने, आपल्यासारख्यांच्या सर्व संघटनांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा मी आभार व्यक्त करतो.